तो मग तुम्ही आता थोड्या वेळानंतर पहा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणावरती एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. भाजपनं ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का दिलाय. छत्रपती संभाजीनगरमधील राजू शिंदे यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केलाय. घरवापसी केल्यानंतर राजू शिंदेंनी थेट शिंदेंचे विश्वासू नेते संजय शिरसाट यांना आव्हान दिलं. त्यांनी शिरसाट यांचं नाव घेणं टाळलेलं असलं तरी आपल्याच जीवावरती जे मोठे झाले होते त्यांनाच धडा शिकवण्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो अशी टीका देखील त्यांनी केली. राजू शिंदेंनी दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये लढवली होती. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व ठेवल्याशिवाय राहणार नाही अशी घोषणा करत शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांनी चॅलेंजही केलंय.
आम्ही पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहोत आणि याच्या पुढे सुद्धा राहू. थोडा मधला टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे, काही अडचणीमुळे आम्ही तिकडे गेलो होतो, पण भारतीय जनता पार्टीवरती नाराज होऊन नाही गेलो साहेब. आम्ही कधी भारतीय जनता पार्टीच्या बसेस आम्ही कधी परतना परतना केली नाही आणि करणारही नाही साहेब. आम्ही आम्ही फक्त आपल्याच जीवावरती जे लोक मोठे झालेत आणि आपल्याच ज्या कार्यकर्त्याची जे अवहेलना करतात त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही बाजूला गेलो होतो साहेब. भारतीय जनता पार्टीचं काम यापुढे साहेब एकदम ताकदीनं आम्ही करू, जसं आता करत होतो याच्या पुढे बी याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं करू. आपला आशीर्वाद, आपली ताकद आमच्या मागे जर असली तर एकही सेना आम्ही छत्रपती संभाजी.